ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मतदानासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील उद्योग बंद राहणार, औद्योगिक संघटनांचा निर्णय. लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर व हातकणंगले हे दोन मतदारसंघ आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विविध औद्योगिक वसाहती आहेत. या औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योजक आणि कामगार वर्ग लाखोंच्या संख्येने मतदार कार्यरत आहेत. या मतदारांना या दिवशी मतदान करणं सोयीचं जावं, कोणीही मतदानापासून वंचित राहू नये याची दक्षता घेण्यासाठी सर्व औद्योगिक संघटनेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची बैठक संपन्न झाली.
या बैठकीमध्ये स्मॅकचे चेअरमन सुरेंद्र जैन, उपाध्यक्ष जयदीप चौगुले, कोल्हापूर इंजिनिअरिंग असोसिएशनचे अध्यक्ष बाबासो कोंडेकर, उपाध्यक्ष कमलाकर कुलकर्णी, गोशिमाचे अध्यक्ष नितीनचंद्र दलवाई, उपाध्यक्ष स्वरूप कदम, स्मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, उपाध्यक्ष मोहन कुशिरे, पदाधिकारी व संचालक उपस्थित होते. या बैठकीमध्ये उत्स्फूर्तपणे या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन उद्योजकांच्या पुढाकाराने स्टाफ व कामगारांनी मतदानामध्ये सहकुटुंब सहभागी व्हावे यासाठी एक पाऊल पुढे टाकून मंगळवारी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी औद्योगिक कारखाने आस्थापना बंद ठेवण्याचा एकमुखी निर्णय घेतला आणि याला सगळ्यांनीच पाठिंबा दिला. मतदाना दिवशी सुट्टी म्हणून सर्व औद्योगिक संघटनांनी सोमवारी दिनांक सहा मे दोन हजार चोवीस या साप्ताहिक सुट्टी दिवशी कामकाज सुरू ठेवून मंगळवारी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सुट्टी देण्याचे सर्वानुमते ठरवले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.